HT News India, सच के साथ।
नमस्कार, मैं खुशी, स्वागत है आपका HT news India में। आइए नजर डालते हैं इस वक्त की बड़ी खबर पर।
स्वतंत्र म्युनिसिपल कंत्राटी कामगार युनियन शाखा हिंगणघाटच्या नेतृत्वात घंटागाडी कर्मचाऱ्यांचे काम बंद आंदोलन. मागील काही महिन्यांपासून घंटागाडी कामगार आपली मागणी नगर परिषद मुख्याधिकाऱ्यांना सांगण्यात आली होती, परंतु अजूनपर्यंत कोणतीही मागणी मान्य न झाल्यामुळे काम बंद आंदोलन सुरू झाले. नगर परिषद हिंगणघाट येथील घंटागाडी महिला ट्रॅक्टर कामगारांच्या मागण्या तात्काळ मंजूर करून अन्यायग्रस्त कामगारांना न्याय मिळण्यासाठी करण्यात येणाऱ्या आंदोलनाची सूचना नगर परिषद मुख्याधिकाऱ्यांना देण्यात आली. यावेळी प्रमुख मागण्या: किमान वेतन कायदा 1948 प्रमाणे सर्व कंत्राटी कर्मचाऱ्यांना पगार देण्यात यावा. कर्मचारी भविष्य निधी योजना 1995 36(2)(क) नुसार EPF पावती देण्यात यावी. कर्मचारी भविष्य निधी योजनेत सुटलेल्या कर्मचाऱ्यांचे नाव समाविष्ट करून त्या कर्मचाऱ्यांना EPF number देऊन EPF पावती देण्यात यावी. कंत्राटी कर्मचाऱ्यांना पगाराची पावती देण्यात यावी. पगाराची तारीख निश्चित करावी. कुंदन चांदूरकर यांना घंटागाडी सुपरवायझर या पदावर पूर्ववत कामावर घेण्यात यावे. यापूर्वी घंटागाडी कर्मचाऱ्यांना कमी केलेल्या कर्मचाऱ्यांना पूर्ववत कामावर घेण्यात यावे. अशा विविध मागण्या मान्य झाल्याशिवाय आंदोलन मागे घेणार नाही, असा इशारा घंटागाडी कामगारांनी दिला. HT news मुख्य संपादक अब्दुल कदीर बख्श.
अभी नहीं तो कभी नहीं, अभी नहीं तो कभी नहीं, हमारी मांगे पूरी करो, हमारी मांगे पूरी करो. गाडी महिला कर्मचारी, ट्रॅक्टर कर्मचारी, त्यांचे हेल्पर या अनुषंगाने 4 सप्टेंबर 2024 पासून बेमुदत घंटागाडी ट्रॅक्टर बेमुदत संप आकारण्यात येत आहेत. मार्च 2024 पासून शासनाला, नगर परिषदला, कंत्राटदाराला पत्रव्यवहार करून आजपर्यंत यांनी आमच्या कोणत्याही मागण्यापूर्वक सहानुभूतीपूर्वक विचार केला नाही. त्याच्यामुळे आज 4 सप्टेंबरला बेमुदत घंटागाडी बंदचं आयोजन केलेलं आहे.
खबरों में अब तक के लिए बस इतना ही. फिर होगी आपसे मुलाकात ऐसी किसी बड़ी और खास खबर के साथ. तब तक के लिए नमस्कार और देखते रहिए HT news India.